कितीला आहे आजी? तीसला. किती बॉल?
पन्नासला दोन आहे, तीसला एक आहे.
तीसला किती?
तीसला एक.
काय
बॉल.
एवढे बॉल येतात का? द्या.
पन्नासला तीसला एक बॉल आहे.
हे तीच आहे का? द्या मग.
हे सहा बॉल आहे. सहा बॉलची कोणत्याही नंबर मध्ये गेला बेरीज करायला लागते. बेरीज झाल्यानंतर हा नंबर यायला पाहिजे. हा नंबर
सहा बॉल आहे टाकायचे याच्यात, याची बेरीज होईल का? आणि
तो नंबर यायला पाहिजे.
इकडं जो नंबर आहे ती गिफ्ट भेटेल का? एवढे सगळे गिफ्ट आहे. राजश्री खेळते आता. सिया खेळ ग. मोठे मोठे नंबरवरती टाकायचं. दोन, तीन. थोडी अक्का बाजूला मला व्हिडिओ काढा, नाही तर व्हिडिओ होते त्या.
माणूस आहे हा.
सिया का दे एक.
घे ग, घे ना. बॉल दे ना. टाक बाई, टाक टाक टाका खाली.
झाले का? किती झाले?
किती बॉल झाले? किती झाले?
अठरा झाले का? एकोणावीस झाले. तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि पंधरा, एकोणावीस झाले ना? फेल गेला का? एकोणावीस नंबरला काहीच नाही, काहीच नाही एकोणावीस.
आम्ही लकी ड्रॉ हरलो. आता बघा पाळण्यांकडे आलोय. पाळणे बघा खूप सारे मोठे मोठे पाळणे. आणि सियाचा हट्ट चाललाय की मला गाडीत बसायचं, पण ती लहान आहे.
इकडे बघ, पप्पा का बघ त्याच्यात.
सियाला गाडीत बसायचंय. भूर आहे सिया, भूर भूर आहे का बापड्या?
मध्ये बसायचा.
चला, अशी खूप छान अशी मोठी जत्रा आहे आणि या जत्रेमध्ये बघा भरपूर दुकानं लागलेले आहे. चला तर मग असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.